नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा मित्रांनो, इंग्लिशमध्ये कसं असतं, असे काही घटक असतात की ज्यामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, पैकीच्या पैकी मारू शक मार्क मिळू शकतात. तसं इंग्रजी विषय बराचसा हार्ड वाटतो, बऱ्याच मुलांची धडधड वाढते इंग्रजी पेपरकडे बघितल्यानंतर. परंतु या पेपरमध्ये सुद्धा काही घटक असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही थोडासा जरी अभ्यास केला, काही ट्रिक वापरल्या तरी तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, पाच पैकी पाच मार्क मिळू शकतात. तसेच या Translation सुद्धा पाच पैकी पाच मार्क मिळू शकतात. मग Translation लिहिताना किंवा ट्रान्सलेट करताना कुठली काळजी घ्यावी आणि याची तयारी कुठली कशी करावी, त्याच्यामध्ये ज्या काही म्हणी येतात त्या नेमक्या कुठल्या येतात, कुठल्या इम्पॉर्टंट म्हणी आहेत, कुठले इम्पॉर्टंट शब्द आहेत, कुठली इम्पॉर्टंट अशी वाक्य आहेत की जी ट्रान्सलेट करायला विचारली जाऊ शकतात, तर त्यावरती या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे पाच मार्क जे आहेत ते फिक्स होतील, त्यामुळे ही व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. ओके, पण व्हिडिओ पूर्ण बघण्याच्या अगोदर बऱ्याच मुलांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला भावांनो, करून टाका चॅनल सबस्क्राईब. आणि नुसतंच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी खूप इम्पॉर्टंट अशा नोट्स तुमच्यासोबत शेअर करत असतो. बघा मित्रांनो, ट्रान्सलेट करत असताना तीन गोष्टी आहेत. म्हणजे शेवटचा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर सेवन, हा Translation चा असतो. त्याच्यामध्ये तीन उपप्रश्न मित्रांनो आपल्याला विचारले जातात. पहिली गोष्ट काय बाबा, ए, याच्यामध्ये कोर्सबुक मधील कोणतेही सहा इंग्रजी शब्द दिले जातील. खूप सोपा आहे, इथं तुम्हाला two out of two mark मिळतात. कारण काय माहितीये का, सहा शब्द दिलेत आणि हे सोडायचेच नाहीयेत मार्क हातातले. हे मार्क जो सोडेल ना त्याला माझा नमस्कार असेल. सोडायचे नाहीयेत मार्क, इथं हातातले मार्क आहेत. आपल्याला सहा शब्द दिले जातील आणि त्याच्यापैकी चारच फक्त शब्द लिहायचे. सहा शब्द दिले जातील, चारच शब्दांचे तुम्हाला अर्थ तुमच्या भाषेत लिहायचे. तुम्ही हिंदी मीडियमला असाल तर हिंदीतून लिहा, उर्दू मीडियमला असाल तर उर्दूतून लिहा, पण आपण मराठी मीडियमला आहात मग मराठीतून लिहूयात. दुसरा मुद्दा बघा, सदर कृतीमध्ये कोणतेही चार, दुसरी कृती काय, चार इंग्रजी वाक्य दिले जातील, त्यापैकी दोन वाक्यांचे भाषांतर तुम्ही ज्या माध्यमात शिकत आहात त्या माध्यमात करायचं. दुसरा प्रश्न, चार वाक्य दिले जातील, चार, त्याच्यापैकी कोणत्याही दोनच वाक्यांचं भाषांतर करायचंय. चारच्या चार करत नका बस, फक्त दोनच वाक्यांचं भाषांतर करायचंय. मिळाले दोन मार्क, एकदम सोपा विषय. त्याच्यानंतर सी जो आहे याच्यामध्ये सदर कृतीत दोन प्रचलित प्रोव्हर्ब्स वगैरे वाक्यप्रचार दिले जातील, दोन म्हणी दिल्या जातील आणि त्याच्यापैकी एकाच आपल्याला एकच एकाचेच आपल्याला तुम्ही ज्या भाषेत शिकत आहात त्याच्यात लिहायचं आहे. शब्दशः भाषांतर या ठिकाणी टाळायचं आहे. ठीक आहे, आता बघूयात मित्रांनो प्रत्यक्षात प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात. आता हा बघा एका बोर्डाच्या, एक मिनिट, आता बघा पाच गुणांसाठी असलेले हे कौशल्य तीन भागामध्ये आहे. बहुधा चिटचॅटमध्ये, ठीक आहे पुढे जाऊयात आपण. हा वेगळा विषय आलाय मध्येच, हा थोडासा वेगळा आला बरं का, दुसरा आलाय. हा बघा इथं आपण इथं आहे बघा, याच्यामध्ये Translation हा एक बोर्डाच्या एका वर्षीच्या बोर्डाच्या पेपरला आला होता. Translate the following words into your medium of instruction, एकदम सोपा आहे. एनी फोर, दोन मार्क हातातले. स्लोली हळूवार, गार्डन म्हणजे काय बाबा तुमचं मैदान, रिमेंबर आठवणे, सायंटिस्ट शास्त्रज्ञ, पिकनिक सहल, फेवरेट आवडता. किती सोपे मित्रांनो आहेत, किती सोपे आहेत. इथं जर का मार्क नाही मिळाले तर जय महाराष्ट्र कर व्हायला करायला लागेल तुम्हाला. बघा या ठिकाणी अशा प्रकारे हे जे प्रश्न आहेत खूप महत्वाचा हा प्रश्न ज्याच्यात आपल्याला दोन मार्क मिळू शकतात. इथं बघा, translate the following sentence in your medium of instruction. बघा, always speak respectfully with others. Others बघा इथं बघा, कधी कधी काय होतं की आपल्याला जे काही सेंटेन्सेस दिले जातात त्यांचे अर्थ लागत नाही. मित्रांनो एक एक शब्द नीट समजून घ्या, प्रत्येक शब्दाकडे जरा प्रेमाने बघा. कसं बघायचं? प्रेमाने प्रेमाने प्रेमाने. कधी कधी काय होतं आपल्याला इंग्लिश शब्द माहीत असतात पण त्यांचे मराठी आठवत नाहीत अर्थ, पण रिलॅक्समध्ये डोकं शांत ठेवायचं. बघा, ऑलवेज म्हणजे नेहमी, स्पीक म्हणजे बोलणे, रिस्पेक्टफुली म्हणजे आदरपूर्वक, विथ अदर्स म्हणजे दुसऱ्यांशी. मग इथं काय म्हणजे इथं बघा काय तर रिस्पेक्टफुली आदरपूर्वक, दुसऱ्याशी बोला नेहमी. मग इथं काय लिहायचं? नेहमी दुसऱ्यांशी आदरपूर्वक बोलावे. झालं, नेहमी दुसऱ्यांशी आदरपूर्वक बोलावे. Take advice from your parents for time to time. Time to time म्हणजे वेळेवरती. ॲडवाइस घेणे, सल्ला, फ्रॉम your parents तुमच्या पालकांकडून. ओके, बघा, take advice from your parents time to time, नेहमी तुमच्या पालकांकडून सल्ला घ्यावा, तुमच्या पालकांकडून नेहमी सल्ला घ्यावा, अशा प्रकारे होऊ शकतो. गिव्ह रिस्पेक्ट एल्डर्स, रिस्पेक्ट आदर करणे, एल्डर्स मोठ्या माणसांचा, गिव्ह रिस्पेक्ट टू एल्डर्स मोठ्या माणसांचा आदर करणे. झालं. आणि बघा, parents and grandparents are the pillar of our family. बरोबर, बघा, आई वडील आणि आजी आजोबा हे आपल्या कुटुंबाचे आधारस्तंभ आहेत. पिलर आहेत म्हणजे आधारस्तंभ आहेत. अशा प्रकारे इथं कुठले दोन लिहिले तरी तुम्हाला एक एक करून दोन मार्क मिळतील. Translate the following idioms proverbs into your medium of instruction any one. एकच काहीतरी करायचंय, त्याला एक मार्क आहे आपल्याला. बघा या ठिकाणी ट्रान्सलेट the following. बघा, where there is will there way. Will म्हणजे इच्छा, वे म्हणजे मार्ग, म्हणजे इच्छा तेथे मार्ग. संपला. दोनच शब्दांचे जरी अर्थ कळाले ना, बाकी काय बघायचं नाही. Will वे, इच्छा तिथे मार्ग. Cut your coat according to your cloth म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरावे, अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी इथं सांगता येऊ शकतं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करू शकतो. नाहीतर मग तुम्ही म्हणाल की कापडानुसार आपला कोट कापून घ्या वगैरे, अशा प्रकारे नाही, तर इथं शब्दशः अर्थ घ्यायचा नाही आपल्याला. ओके, तर अशा प्रकारे हे प्रश्न येतात आणि इथं पाच पैकी पाच मार्क मिळू शकतात. आता बघा काही इम्पॉर्टंट गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आता बघा इथं बघा इथं तुम्ही काय द्याल की बाबा translation translation the following word किंवा ट्रान्सलेट the following word. आता हे ट्रान्सलेट करा. सायन्स म्हणजे काय बाबा तुमचं विज्ञान, आन्सर म्हणजे उत्तर, कम्युनिकेशन म्हणजे संवाद, मीडियम म्हणजे माणस, माध्यम, शॉ शॉप म्हणजे दुकान आणि हॅपी म्हणजे आनंदी. हे काही शब्द आहेत, बरोबर. त्याच्यानंतर आणखी तुम्हाला काही शब्द देतो की हे जे शब्द तुम्हाला दिसतात इथं त्यांचे मराठीमध्ये अर्थ सुद्धा दिलेले आहेत. काही महत्त्वाचे शब्द आहेत किंवा हे शब्द येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेला विचारले जाऊ शकतात, इम्पॉर्टंट शब्द आहेत. याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट वगैरे मारून घ्या जेणेकरून आपल्याला सोपं पडेल थोडासा. ओके, आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतो. बघा या ठिकाणी आहे तर ट्रान्सलेट the following sentences. आता बघा, sun the sun rise in the east, सूर्य पूर्वेस बघा राईज म्हणजे सूर्य पूर पूर्वेकडून सूर्य पूर्वेस उगवतो. ठीक आहे. I like reading, मला वाचायला आवडतं. पीपल लाईक शॉर्ट स्पीच, लोकांना लहान भाषणं आवडतात. आणि India is my country, Bharat माझा देश आहे, हे आपल्याकडे आहे. आणि तुम्हाला काही महत्त्वाचे वाक्य देतो. ही बघा, ही तुम्हाला जी स्क्रीनवरती वाक्य दिसतात ना, ही खूप महत्त्वाची आहेत. तर ही तुम्ही जे आहे याचा स्क्रीनशॉट मारा आणि ही जी वाक्य आहेत ही वाक्य लिहून काढा व्यवस्थित, कारण यातलीच काही वाक्य आपल्याला येण्याची सुद्धा शक्यता असते, त्याच्यामुळे महत्त्वाचे आहेत. बघा या ठिकाणी बी ऑप्टिमाइज ऑलवेज, नेहमी आशावादी, आशा ऑप्टिमिस्टिक ऑलवेज, नेहमी आशावादी राहा. I shall always remember your kindness, मी तुमचा दयाळूपणा कायम लक्षात ठेवेल. We welcome our guest, असे आमच्या पाहुण्यांचे स्वागत के आम्ही आमच्या पाहुण्यांचे स्वागत केले. ओके, तर अशा प्रकारे काही वाक्य आहेत ती समजून घ्या. त्याच्यानंतर एक आपला मुद्दा असतो की बाबा translate the following idiom or proverbs, ज्याच्यामध्ये service to man is service to God, म्हणजे जनसेवा हीच ईश्वर सेवा, वर्क is worship, कार्य हीच ईश्वर सेवा वगैरे. बघा ना, कार्य म्हणजेच बाबा तुमचे प्रार्थना, कार्य म्हणजेच म्हणजे कार्यातच प्रार्थना आहे, अशा प्रकारे याचा अर्थ होऊ शकतो, म्हणजे काम हीच पूजा आहे वगैरे. ओके, तर अशा प्रकारे काही इतर सुद्धा तुमच्यासाठी तुमच्या तयारीसाठी इथं काही दिलेले आहेत बघा ही सेंटेन्सेस, तर हे समजून घ्या. काही म्हणी वाक्प्रचार वगैरे दिसतात तर हे बघा, कारण यातले बऱ्यापैकी येतात, बऱ्यापैकी येऊन गेलेले आहेत, हे खूप महत्त्वाचे आहेत. ओके, म्हणजे नुसतं आपण मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करत, तर काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा तुम्हाला देतोय, काही नोट्स देतोय, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडं संग्रहित असणं खूप गरजेचं आहे. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Translation पूर्णपणे चर्चा केलेली आहे. पण ही चर्चा थांबवण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरीच मुलं या ठिकाणी मला व्हिडिओ बघताना दिसत आहेत पण लाईक खूप कमी करतायत, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, आपला खूप लाईक महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे बऱ्याच विषयाच्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत येत्या काळामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, याच्या जर नोट्स तुम्हाला या सगळ्या नोट्स हव्या असतील पी डी एफ फाईलमध्ये, तर त्या पी डी एफ फाईलमधल्या नोट्स अवेलेबल आहेत आपल्या वेबसाईटवरती. तर आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या, याची पी डी एफ फाईल कशी डाउनलोड करायची ते आपण बघूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीला असाल तर दहावीच्या इंग्रजी विषयांसह इतर विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स, अशा नोट्स की ज्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, या नोट्सच्या पीडीएफ फाईल जर तुम्हाला हव्या असतील तर त्या तुम्ही कशा आणि कुठून डाउनलोड करायच्या ते सांगतो. सगळ्यात अगोदर मित्रांनो मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतोय. सगळ्यात अगोदर गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती टाईप करायचं इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स. ओके, परीक्षा नोट्स बघा, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स टाईप करायचं आणि इथे बघा Creative Math Marathi येईल. बघा अशा प्रकारचं चिन्ह, युट्यूब नाही, अशा प्रकारचा लोगो येईल, Creative Math Marathi येईल. इथं क्लिक करा किंवा इथं क्लिक करा, कुठेही क्लिक करा बरं का. तर या Creative Math मराठीवरती, या लोगो दिसणाऱ्या मराठीवरती क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर तुम्ही एका वेबसाईटवरती जाल. आपल्या थोडीशी लोड होते पण पटकन वेबसाईटवरती जाल आणि गेल्यानंतर इथं बघा जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, होम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर इथं क्लिक करा आणि इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर इथं क्लिक करा. इथं इम्पॉर्टंट नोट्सवरती क्लिक केलं की या नोट्सवर क्लिक केल्यावर खाली आलात की तुम्हाला बघा गणित भाग एकच्या नोट्स आहेत, इंग्लिशच्या नोट्स. आता सध्या इंग्लिशचा पेपर पाहिलाय म्हणून इंग्लिशच्या नोट्स, मराठीच्या पण आहेत, मराठीचा पेपर झाला पण आता लवकरच हिंदी, विज्ञान आणि इतर सगळ्या विषयांच्या नोट्स इथंच अपडेट होणार आहेत. त्यामुळं विज्ञानच्या पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण इम्पॉर्टंट असतात ना, पेपरच्या काही दिवस अगोदरच आपण या नोट्स ज्या आहेत त्या इथं अपडेट करत असतो. सध्या आपण इंग्लिशच्या केल्यात, प्रत्येक पेपरच्या अगोदर इंग्लिशचा झाला की लगेच हिंदीच्या अपलोड होतील, हिंदी झाला की लगेच गणित भाग एकच्या आहेत, गणित भाग एक झाला की मग लगेच दोन, अशा अपडेट होणार आहेत पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर लगेच जा या वेबसाईटवरती आणि या डाउनलोड करून घ्या. सध्या जेवढ्या आहेत नोट्स तेवढ्या डाउनलोड करून घ्या. आता बघा इंग्लिशवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे इंग्लिशच्या नोट्स मिळतील. बघा इंग्लिशच्या नोट्सची डायरेक्ट पीडीएफ मिळणार तुम्हाला इथं आणि डाउनलोड करून घेऊ शकताय तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पटकन डाउनलोड करून घ्या. या नोट्स कशा डाउनलोड करायच्या तुम्हाला सांगितलंय. बाय मित्रांनो, धन्यवाद.